पोलीस पाटलाला मारल्याबद्दल गुन्हा दाखल आहे.
आहे. त्याला देखील सोडलं ना, समजणार कुठल्या गोष्टी. म्हणजे नक्की पोलीस पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करा.
नितीन सुरेश गाडगे, क्राईम रिपोर्ट करा.
हातीद पंचक्रोशीमध्ये खंडागळे यांच्यावरती जो या ठिकाणी जीवघेणा हल्ला केला आणि हल्ला करणारे जे गावगुंड नराधम आहेत, मस्तीत असणारे हे गावगुंड अनेक वर्ष प्रामाणिकपणानं या शिवरायांच्या काळापासून खरं तर या ठिकाणी हा समाज आज खरं तर प्रामाणिकपणानं निस्वार्थ भावनेतून आपली सेवा देतो. अशा सेवा देणाऱ्या या ठिकाणी समाजावरती जर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अशा पद्धतीनं मस्तीच्या आविर्भावामध्ये जर एखाद्याला जीवे मारण्याचीच या ठिकाणी धमकी देणं आणि गावात या ठिकाणी खऱ्या अर्थानं राहू न देण्याची या ठिकाणी भाषा करणं ही सराईत पद्धतीच्या या ठिकाणी असणाऱ्या गुन्हेगाराची ही भाषा आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी विषयाला धरून आज सोलापूर जिल्ह्यातील सर्व नाभिक समाज खरं तर एकत्रित झालेला आहे आणि अन्यायाच्या या विरोधात आज आम्ही सगळे बहुजन बांधव आज नाभिक समाजाबरोबर आहोत. जर भविष्य काळामध्ये अशा पद्धतीनं आमच्या नाभिक बांधवावरती जर कोण अशा पद्धतीत जर अन्याय करेल तर त्याला भविष्य काळामध्ये आम्ही सगळे बहुजन बांधव ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी मी इथं मागणी करतो. या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांनी कर्तव्य भावनेतून या ठिकाणी आमच्या मागणीचा या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करून या ठिकाणी खंडागळे यांच्यावरती झालेला जो अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरोधात ज्यांनी अन्याय केलेला आहे त्यांच्यावर या ठिकाणी खऱ्या अर्थानं तडीपार त्यांना करून आम्हाला न्याय द्यावा, अशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी मी मागणी करतो.
आज या ठिकाणी सांगोला पोलीस स्टेशन या ठिकाणी सांगोला शहर व सोलापूर जिल्ह्यातील तमाम नाभिक समाज बांधवांच्या वतीनं हातीद या ठिकाणचे नाभिक समाज बांधव आणि त्या ठिकाणी माजी पोलीस पाटील म्हणून कार्यरत असणारे धनाजी खंडागळे या आमच्या समाज बांधवाला गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जबरी पद्धतीनं मारहाण केलेली आहे. आज या ठिकाणी आज आम्ही समाज बांधवांनी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI साहेबांची या ठिकाणी भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या इस्मांवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती हद्दपारीची कारवाई झाली पाहिजे, या मागणीसाठी आज या ठिकाणी सांगोला शहरातील समाज बांधव यांनी एकत्र होऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जगदाळे खांदाळे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला त्या संदर्भात उचित ती लवकरच त्वरित कारवाई करू असा आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी खंडागळे या परिवाराला न्याय देण्याची जी भूमिका घेतली, एकत्र आली, त्याबद्दल समाजाचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
त्यांच्यावर ऑलरेडी 324चा गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल केला, त्यांना काय कायदेशीर नोटीस वगैरे दिलेलं आहे आणि ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार असं यांचं म्हणणं आहे. ते रेकॉर्ड आम्ही काढणार आणि रेकॉर्ड काढून त्यांच्यावर जे काय त्यांच्या जेवढे गुन्हे आहेत त्या हिशोबानं त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणार. कदाचित तडीपारमध्ये बसलं, तडीपारची पण कारवाई करणार. जे असेल ते कायदेशीर बसणार करणार.